jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा गळा आवळून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल केशा उर्फ किशोर विजय पवार याला भारतीय दंड संहिता तसेच बालकाचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा नुसार 20 वर्षे सक्त मजुरीची शिक्षा आणि 10,000चा दंडाची शिक्षा विशेष जिल्हा न्यायाधीश माधुरी मोरे यांनी ठोठावली आहे. 5 वर्षीय अल्पवयीन मुलगी 18 जून 2022 रोजीचे दुपारी 12:30 वाजता घरासमोर खेळत होती. आरोपी केशा उर्फ किशोर पवार याने तिचे अपहरण करून लैंगिक अत्याचार केला. तिच्या कपड्यांनी गळा आवळून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या मुलीच्या कुटुंबियांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शेवगाव शहरातून नेवासा, पैठण, मिरी, आखेगाव या गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा असलेली कच्ची व पक्की अतिक्रमण बांधकामे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नोटीसनंतर स्वतःहून काढून घेण्याची सुरुवात काही व्यावसायिकांनी केली. मात्र गुरुवारी प्रशासनाने दिलेली मुदत संपल्याने न हटविलेली अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यास सुरुवात केली. मुख्य रस्त्याच्या बाजूला बांधकाम विभागाच्या हद्दीत केलेली पक्की RCC बांधकामे ही जेसीबीच्या मदतीने पथकाने पाडली आहेत. या मोहिमेची शहरात चर्चा होत असून अनेक वर्षानंतर शहराचे मूळ रूप दिसू लागले आहे. आखेगाव रोड, नेवासा रोड, अहिल्यानगर रोडवरील मोठमोठी दुकाने हटवली गेली आहेत. जनतेच्या सहकार्याने अतिक्रमण हटाव मोहीम वाद न होता पार पडत आहे. त्यामुळे प्रशासनाची डोकेदुखी कमी झाली आहे. बांधकाम विभागाला या मोहिमेत स्थानिक पोलीस प्रशासन, नगर परिषदेचा अतिक्रमण विभाग याचे उत्तम सहकार्य लाभले आहे. MWRRने 65 बंधाऱ्यातील 5 TMC पाणी सोडण्यावर टाच लावली आहे. डिंबे माणिकडोह बोगदा होण्याचा मार्ग सुकर होईल. जलसंपदा मंत्री आपलेच आहेत. मी वरच्या सभागृहात सभापती आहे. मिटिंगा माझ्या दालनात होतील. काळ आणि वेळ एकत्र आली आहे. विक्रमसिंह पाचपुते, तुम्ही डिंबे माणिकडोह बोगद्यासाठी पाठपुरावा करा, मी आदेश काढतो, अशी ग्वाही विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली. गुरुवारी कर्जत पोलीस विभागाच्या वतीने पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमीज मुलानी यांनी शहरातील महात्मा फुले चौकात वाहन चालकाची तपासणी मोहीम हाती घेतली. यामध्ये विना क्रमांक, विना कागदपत्रे एकूण 59 वाहने ताब्यात घेतली. विनापरवाना यासह नियम मोडणाऱ्यांकडून वाहन चालकांकडून 42,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. गुरुवारी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमीज मुलानी यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह होमगार्डचे जवान यांच्या साथीने शहरातील महात्मा फुले चौक वाहन चालकांसाठी नाकाबंदी मोहीम राबवली होती. श्रीगोंदा तालुक्यातील घोड नदी परिसरात सर्वाधिक ऊसाचे क्षेत्र असल्याने या परिसरात बिबट्याचा मोठा वावर आहे. गेल्या 5 दिवसात या परिसरात बिबट्या तसेच कोल्ह्याची पिल्ले आढळून आली आहेत. श्रीगोंदा वन विभाग व इको रेस्क्यू टीमने आई व पिल्लांची भेट घडवून आणली आहे. विसापूर परिसरातील शिंदे मळा परिसरात शेतकरी रामकिसन शिंदे व निलेश जठार यांच्या शेतात बिबट्याचे एक पिल्लू ऊस तोडीत आढळून आले. त्यांनी वन विभागाशी संपर्क करून माहिती दिली. वन विभाग व दौंड येथे इको रेस्क्यू टीम यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली व आधुनिक ट्रॅप कॅमेरा लावून आई आणि पिलाची यशस्वी पुनर्भेट घडवून आणली. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. रोई छत्तीसी शिवारात साई लॉन्जिंग येथे सुरू असलेल्या कुंटणखान्यावर छापा टाकत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकास अटक केलं असून मुंबई येथील 11 महिलांची सुटका केली आहे. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शंभू उर्फ शुभम अशोक पाळंदे असे अटक केलेल्या इसमाचं नाव आहे. शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक येथे बालम टाकळी ते शेकटे बुद्रुक रस्त्यालगत काकडे वस्तीकडे जाणाऱ्या वडिलोपार्जित असणारा विहिवाटीचा रस्ता, परंतु अचानकपणे येथे काही शेतकऱ्यांनी रस्त्यामध्ये मोठमोठे चर खोदून रस्ता हा बंद केल्याने श्री किसान काकडे सह वस्तीवरील 9 शेतकऱ्यांनी शेवगावचे तहसीलदार यांना रस्ता खुला करून देण्यासंदर्भात लेखी निवेदनातून उपोषणाचा इशारा देताच 2 ते 3 दिवसातच शेवगावचे कर्तव्यदक्ष तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी महसूल सहाय्यक अंधारे भाऊसाहेब यांनी स्वतः घटनास्थळाची पाहणी केली आणि पंचनामा करून हातात खोरे घेऊन रस्ता खुला करून दिला. तसेच हा रस्ता वडिलोपार्जित असून रस्ता खुला करताना कोणी शेतकरी आडवे आल्यास त्यांच्यावर देखील फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. सदर रस्ता हा खुला करून देण्यात आला असून शासनाने काकडे वस्ती येथे शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याने तहसीलदार प्रशांत सांगडे यांचे शेवगाव तालुक्यात सर्वत्र अभिनंदन केला जात आहे. यावेळी ग्रामसेवक रामेश्वर जाधव, हरिश्चंद्र फाटे, जगन्नाथ महाराज गरड, मोहन रसाळ, मधुकर पाटेकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी बाबासाहेब अंधारे, तलाठी तथा ग्राम महसूल अधिकारी, शेकटे बुद्रुक, बालमटाकळी. आज मान्य तहसीलदार साहेब व यांच्या आदेशावरून मौजे शेकटे बुद्रुक येथील गट नंबर 124/1 मध्ये अडविण्यात आलेला काकडे वस्तीकडे जाणारा रस्ता हा JCBच्या साहाय्याने व स्वतः आम्ही सर्वांनी काम करून बुजवण्यात आलेला आहे व तो रस्ता खुला करण्यात आलेला आहे. इथे असलेल्या सर्व पंचाच्या समक्षात त्याचा पंचनामा करून तसा आदेश रिपोर्ट हा तहसीलदार साहेब यांना पाठवण्यात आलेला आहे.
सरकारचा एकीकडं शिवपानंद रस्ते तसेच शेतरस्ते खुले करून देण्याचा विषय असताना काही शेतकरी, आपणही शेतकरी आहोत, आपल्यालाही रस्ता लागतो हे माहीत असूनही विनाकारण एखाद्या शेतकऱ्याची अडवणूक करून अशा प्रकारे विनाकारण प्रशासनाला कामाला लावलं जातं आणि त्यांचा दुसऱ्याकडं खर्च होणारा वेळ ह्या अनावश्यक कामावर खर्च होतो. म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की अशा प्रकारे शेतरस्ते कोणीही जाणीवपूर्वक अडवू नये आणि कुणाचीही अडवणूक करू नये, जेणेकरून शेतकऱ्याला जर रस्ता मिळाला तरच तो त्या ठिकाणी शेतीमध्ये वेगवेगळी चांगली पिकं घेऊन त्याचा विकास करू शकतो.
आमदार काशीनाथ दाते सर यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेत रस्ता कामासाठी मंजुरी आणि निधीची मागणी केली. गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती आमदार काशीनाथ दाते यांनी दिली आहे. पारनेर नगर मतदारसंघातील रस्ता कामगारांना मजुरी व निधी मिळावा या मागणीसाठी मंगळवारी आमदार काशीनाथ दाते सर यांनी केंद्रीय रस्ता वाहतूक व महामार्ग मंत्री यांची भेट घेऊन मागणीचे निवेदन दिले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिल्याने आमदार काशीनाथ दाते सर यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री यांच्या 100 दिवसाच्या कृती कार्यक्रम आराखड्याअंतर्गत कॉपीमुक्त, भयमुक्त व निकोप वातावरणातील परीक्षा राज्यात चालू असताना जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या आनंददायी परीक्षा पॅटर्न अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयात वॉर रूम स्थापन करण्यात आले. याद्वारे जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सुमारे 1000पेक्षा अधिक केंद्रांची पर्यवेक्षणाबाबत विविध सूचना केल्या. तासभर बसून संवेदनशील केंद्रासह सर्वांच्या केंद्रांच्या विविध ब्लॉकमधून लाईव्ह व्हिडिओ व सूचनांचा आढावा घेतला.
लोकभिमुख व गतिमान प्रशासनासाठी सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी कार्यालयीन वेळेत उपस्थित राहून नागरिकांना विहित कालावधी जलद व चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. यासाठी वैद्यकीय सेवेत अधिकारी कर्मचारी, पशुवैद्यकीय सेवेतील अधिकारी कर्मचारी, मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक, ग्रामसेवक, पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आदींची नेमणूक दिलेल्या ठिकाणावर निर्धारित वेळेत कार्यालयीन उपस्थितीची नोंद होण्यासाठी जिल्हा परिषदेने QR code प्रणाली विकसित केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.